नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर बॉलिवूडमधील सर्वात लोकप्रिय जोडी म्हणजेच ऐश्वर्या बच्चन आणि अभिषेक बच्चन. बॉलिवूडचा ज्युनियर बच्चन अभिषेकचा पाच फेब्रुवारीला वाढदिवस असतो. यांचा आज वाढदिवस एकोणपन्नासवा वाढदिवस साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याविषयी काही खास गोष्टी जाणून घेऊया. अभिषेक आणि ऐश्वर्याची लव्ह स्टोरी कुठून सुरू झाली व काय आहे संपूर्ण माहिती ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या रायची ओळख ढाई अक्षर प्रेम के मूवीच्या सेटवर झाली होती. दोघांचा एकत्र हा पहिला सिनेमा होता. हळूहळू दोघांची मैत्री वाढली. अभिषेकला ऐश्वर्या आवडू लागली. त्यानंतर पहिल्या सिनेमानंतर दोन हजार तीनमध्ये कुछ ना कहो या मूवीमध्ये दोघांची जोडी झळकली होती. त्यानंतर दोघांनी उमराव जान आणि धूम टू सिनेमे केले. त्यामुळे दोघांच्या भेटी वाढल्या आणि घट्ट मैत्री झाली आणि ही मैत्री प्रेमात बदलू लागली. अभिषेक बच्चनने ऐश्वर्याला प्रपोज करण्याचा निर्णय घेतला. हॉटेलच्या बाल्कनीत अभिषेकने ऐश्वर्याला गुडघ्यावर बसून प्रपोज केले. ऐश्वर्याने अभिषेकला लगेच उत्तर दिले. ती त्याला म्हणाली, लगेच हो. अभिषेकने ओप्रा विन्फ्रे शोमध्ये त्यांनी कसं प्रपोज केलं यांचा खुलासा देखील केला होता. दोघांनी सिनेमाची शूटिंग करत असल्यामुळे त्यांनी बाल्कनीत प्रपोज केल्याचा खुलासा केला आहे. त्यानंतर वीस एप्रिल दोन हजार सातमध्ये दोघांनी लग्न केले. त्यांचं लग्न हे बॉलिवूडमधील सर्वातील चर्चेत लग्न आहे. त्यांच्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झाले असून त्यांना एक आराध्या नावाची मुलगी आहे. दरम्यान काही माहितीपूर्व दोघांच्या घटस्फोटाच्या चर्चा देखील रंगल्या होत्या, मात्र या सगळ्या अफवा आहेत. तर मित्रांनो, ही जोडी आज सुद्धा खूपच आनंदी आहे. तर मित्रांनो, या गोड जोडींची लव्ह स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.